नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. भारताच्या पंतप्रधानांनी काल पालघर येथे राजकोटवर झालेल्या दुर्घटनेबद्दल संपूर्ण शिवप्रेमींची आणि छत्रपतींची लोटांगण घालून नतमस्तक होऊन माफी मागितली. अगदी बरोबर आहे, कारण छत्रपतीपेक्षा कोणीही मोठं नाही. मी राज्यात म्हणत नाही, देशात सुद्धा कोणीच मोठं नाही. ते आमचं दैवत आहे आणि दैवतापेक्षा कोणीही मोठं नसतं. माफी मागायलाच पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा माफी मागितली. त्याच्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितली. सर्वांनी खेद व्यक्त केला. आपण पाहिलं की त्यांनी गाजावाजा न करता काही मनसेच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा लोटांगण घालून महाराजांची माफी मागितली. मला या विषयावर एवढंच म्हणायचं आहे की समजा ही घटना पूर्वीच्या सरकारच्या काळात झाली असती तर काय केलं असतं? माफी मागणे आणि दोषीवर कारवाई करणे, खोलापर्यंत जाणे आणि कोण कोण दोषी असतील त्याच्यावर कठोर कारवाई करणे, हाच विलाज आहे ना याला, दुसरा कोणता विलाज आहे? आणि कोण काय करू शकलं असतं? पण छे छे, आम्ही माफ करणार नाही. तुम्ही मागावं माफी, आम्ही माफ केलं पाहिजे ना. अरे तुम्ही कोण? हा, महाराष्ट्र माफ करणार नाही. तुम्ही म्हणजे महाराष्ट्र का? तुम्ही म्हणजे महाराष्ट्र? एक माणूस म्हणजे महाराष्ट्र? अहो, जे भ्रष्टाचारावर बोलायला लागले त्यांच्यावर कोर्टात केस आहेत हो भ्रष्टाचाराच्या. हा, नसत्याल सिद्ध झाले अजून, पण केस तर आहेत आणि ते भ्रष्टाचारावर बोलायलेत. झाली आहे घटना, त्याच्याबद्दल सर्वांनी खेद व्यक्त केलाय, माफी मागितली आहे, दोषीवर कारवाई करू असंही आश्वासन दिलंय. पुतळा पुन्हा पहिल्यापेक्षाही जास्त जो जोमानं उभा करू आणि जास्त मजबूतीनं उभा करू, त्याच्यावरही समिती गठीत केली आहे. अजून काय करावं लागतं? याच्यापेक्षा काय करावं लागतं? मी बाजू धरत नाही कोणाची, पण तुमचा अतिताईपणा, तुमचा जो थयथयाट आहे तो कशामुळे एवढा, कशामुळे काही कळायलाच मार्ग नाही. हा, कशामुळे हे लोकांना कळलं का? लोक निव्वळ येडे होऊन बसलेत का तुमच्या समोर? हे कशामुळे? आणि नेमका हाच विषय मी घेतलाय हो. तुम ह्या यापूर्वीच्या सरकारच्या काळात घटना झाल्या नाहीत का? दोन साधूंना ठेचून ठेचून मारलं नाही का?
त्याच्याबद्दल कुठं काही आक्रोश कसं काय झाला नाही त्यांच्याकडून? माफी का मागितली नाही त्यांच्याकडून? बरं, याच्याही पेक्षा शिवछत्रपतींचे जे गुरु होते दादोजी कोण कोंडदेव, आम्ही मानतो त्यांना गुरु शिवाजी महाराजांचे, तुम्ही नका मानू, तुम्हाला इतिहासच मान्य नाही ना, कारण तुमच्या मनासारखा इतिहास तुम्हाला करायचा आहे, तुम्ही नका मानू. दादोजी कोंडदेवांचा पुतळा पुण्यातून रातोरात गायब केला, त्याच्याबद्दल कसं काय कोणी शोक व्यक्त केला नाही, कोणी माफी मागितली नाही? त्यावेळेस सरकार कोणाचं होतं? हा, या प्रश्नाची उत्तर कोणी द्यायचे? कोणी द्यायचे हो? हा, का गप्प बसायचं सगळ्यांनी तुमचा थयथयाट बघून? हा, होऊ द्या ना निवडणूक, होऊ द्या, काय व्हायचं ते, तुम्ही या सत्तेवर, आमचं काही म्हणणं नाही. त्या प्रत्येकाला लोकशाहीनं अधिकार आहे जिंकायचा, पण तोपर्यंत दम खा ना. थय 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 कशामुळे एवढी दम खाणं तोपर्यंत निवडणुका होऊ द्या. हा, सगळा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे, याच्यात यत्किंचितही वाद नाही. आता तुमचंच सत सरकार आहे, थोडं दोन दोन महिने थांबा ना. हा, काय हरकत आहे थांबायला? चुकीचं असलं तर माझा कान पकडा, मी जे बोलायलो ते, कारण मी पहिल्यांदाच सांगितलंय चॅनल सुरू केल्यापासून की मी जे बोलेल ते सत्य बोलेल, चुकीचं नाही बोलणार मी, कोणीही असो जा. अहो, माफी मागितली, पुतळा मजबूतीनं बनवण्यासाठी समिती नेमली आहे, चौकशीमध्ये एकाला अटक केली आहे, ह्याच्या पलीकडे काय असतं? आम्ही नाही माफ करणार, महाराष्ट्र नाही माफ करणार. या <laughs> अहो, कोणी तुम्ही तुम्हाला समजायला कसं काय महाराष्ट्र समजायले? आम्ही नाहीत बुवा समजत. हा, प्रत्येकाला वेगळं व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला वेगळी निर्णय क्षमता आहे. तुम्ही म्हटले म्हणजे आम्ही मागे यायचं का? तुमच्या महाराष्ट्रानं मागे यायचं का? वा रे वा. आणि तुम्हाला काय पाहिजे? सत्ता पाहिजे. पुन्हा आम्ही काय व्हायले ते आम्ही आमच्या उघड्या डोळ्यानं बघणार आहेत. मुख्यमंत्र्या पुन्हा मुख्यमंत्र्यामुळे भांडणं लागणारच आहेत पुन्हा, कोणाचंही सरकार आलं तरी, कोणालाही मेजॉरिटी आली तरी. हेच तमाशा बघायचा ना पुढं तरी. काय करायचंय दुसरं काय बघायचंय? काय खोटं आहे का माझं? खोटं आहे का? <laughs> नाही ना? मग ऐका माझं माझं काव्य ऐका, तोच विषय मी घेतलाय. पंतप्रधानांनी माफी मागितली असेल हो, पण आम्हालाजे पाहिजेते तुमच्या माफीत नाही. हे माझं शीर्षक आहे आजचं. पंतप्रधानांनी माफी मागितली असेल म्हणजे आम्हालाजे पाहिजे ते तुमच्या माफीत नाही. तुम्ही माफी मागितली तरी आमचं समाधान होणार नाही, तुम्ही माफी मागितली तरी आमचं समाधान होणार नाही, आणि हेतू साध्य होईपर्यंत आम्ही मुळीच माघार घेणार नाही. बघा हेतू काय आहे ते. आम्ही मान्य कसं करायचं? तुमचंच खरं सगळं आहे. आम्ही मान्य कसं करायचं? तुमचंच खरं सगळं आहे आणि हळूहळू सर्वांच्या लक्षात यायलंय आमचं दुखणं थोडं वेगळं आहे.
आमचं दुखणं थोडं वेगळं आहे. पुरता उपभोग घ्यायला आम्हाला सरकारी मालमत्ता पाहिजे, कारण सवयच लागलेली पहिल्यापासून, पन्नास साठ वर्ष झाले, त्याच्याशिवाय माशासारखी तडफड आहे नुसती, सवयच लागलेली पहिल्यापासून. पुरता उपभोग घ्यायला आम्हाला सरकारी मालमत्ता पाहिजे आणि विरोधात बसायची सवय नाही, आम्हाला फक्त सत्ता पाहिजे. मोर्चे आणि रॅल्या काढून नुसते व्याकुळ झालो, मोर्चे आणि रॅल्या काढून नुसते व्याकुळ झालो आहोत आणि एकमेकाचं थोडं पटत नसूनही आम्ही एकत्र आलो आहोत. किती आटापिटा केलाय आम्ही, पटत आहे का कोणाचं तरी? एकाचं तोंड तिकडं, त्याचं तोंड इकडं, पण आम्ही एक एक आहेत, आम्ही अगदी मजबूतीनं एक झालो. कशामुळं हा आक्रोश? कशामुळे? दोन तीन महिने थांबा ना, कळल दूध का दूध पाणी का पाणी, आहे का नाही? तुमचं सगळं खरं आहे, आमचं नाही म्हणणं नाहीच आहे. म्हणून मोर्चे आणि रॅल्या काढून नुसते व्याकुळ झालो आहोत, एकमेकांचं थोडं पटत नसूनही आम्ही एकत्र आलो आहोत. तुम्ही केलेल्या कोणत्याच चुका गृहीत धरण्यासारख्या नाहीत. तुम्ही केलेल्या कोणत्याच चुका, कोण म्हणायला हे हे थयथयाट करणारे म्हणायले आहेत बघा, त्यांचं व्यक्त केलंय आत्मकथन. तुम्ही केलेले केलेल्या कोणत्याच चुका गृहीत धरण्यासारख्या नाहीत आणि आम्हाला खुर्ची मिळेपर्यंत तरी दुर्लक्ष कर करण्यासारख्या नाहीत. आणि शेवट शेवटचं माझ्या ओळी, निस्वार्थी दृष्टिकोन ठेवून आम्ही वाटचाल करीत आहोत. निस्वार्थी दृष्टिकोन ठेवून आम्ही वाटचाल करीत आहोत आणि लोककल्याणाचा वसा घेऊन वेगळ्या ध्येयाने प्रेरित आहोत. आम्ही वेगळ्या ध्येयाने प्रेरित आहोत, त्याच्यामुळं तुम्हाला महाराष्ट्र माफ करणार नाही. माफी किती मागा हो, बरोबर आहे का नाही? आम्ही म्हणजे महाराष्ट्र. हं? तर माझी ही उपरोधिका वात्रटिका कोपरखळी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नसल आवडली तरी तशीही कमेंट करा की तुम्हाला खूप माज आलाय, तुम्ही काहीही बडबडू लागलेला आहे, तशीही कमेंट करा, मान्य आहे मला, परंतु मी खरं बोलणार, वास्तव जे आहे ते बोलणार, हे मी आधीच कमिटमेंट केलेली आहे. त्यामुळे विनंती आहे सर्वांनी की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.